नमस्कार नमस्कार श्रोते हो, इंद्रधनुष्याच्या आजच्या कार्यक्रमात मी रेडिओ सखी पल्लवी गोडसे तुमचं मनापासून स्वागत करते. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आपण जाणून घेणार आहोत स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाविषयी आणि त्यासाठी आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत निवासी वैद्यकीय अधिकारी, जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी इथून डॉक्टर अंकुश सिरसाट. सर नमस्कार.
नमस्कार.
आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
मला सुरुवातीला असं सांगा की स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाचा नेमका आधी कालावधी काय आहे?
हे अभियान दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत राबविण्यात येणार आहे.
मला असं सांगा की या अभियानाचं नेमकं उद्दिष्ट काय आहे?
बघा, स्वस्थ नारी सशक्त परिवार ही एक सेल्फ एक्सप्लेनेटरी टर्म आहे.
हं.
म्हणजे आपल्याला माहिती आहे की आपल्या समाजामधली जी नारी आहे तिचं जर आरोग्य आपण बळकट केलं, सुदृढ केलं तर त्या अनुषंगाने परिवार देखील आपला निरोगी राहतो आणि परिवारासोबतच आपला समाज, आपला देश हा देखील अधिक आरोग्याच्या दृष्टिकोनातून सशक्त होतो.
हं. बरोबर.
त्यामुळे आपल्या समाजातील जी नारी आहे तिचं आरोग्य अधिक बळकट करणे, अधिक मजबूत करणे, त्यासाठी तिची सर्वतोपरी तपासणी करणे, निदान करणे, उपचार करणे, तसेच विविध विषयांवर तिला काउन्सिलिंग करून तिच्या आरोग्याची जी लेवल आहे ती वाढविणे आणि त्या अनुषंगाने आपल्या देशाचे देखील आरोग्य वाढवणे हे या अभियानाचं मुख्य उद्दिष्ट आहे.
हं. हं. अच्छा. मला असं सांगा, आत्ताच तुम्ही म्हणालात की आपल्या घरातली नारी जर सशक्त असेल, सुदृढ असेल, तिचं जर आरोग्य चांगलं असेल तर आपल्या घराचं, आपल्या समाजाचं, देशाचं आरोग्य चांगलं राहील. या अभियानामध्ये नेमकं काय केलं जाणार आहे?
बघा, हे अभियान महिला व बाल विकास मंत्रालय भारत सरकारतर्फे सुरू करण्यात आलेलं आहे. या अभियानामध्ये आपल्या संपूर्ण देशातील विविध आरोग्य संस्था असतील, जसे आयुष्यमान आरोग्य मंदिरे आहेत, अर्बन हेल्थ पोस्ट आहेत, ग्रामीण आणि शहरी भागातील प्राथमिक आरोग्य केंद्र असतील, उपकेंद्र असतील, त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, मनपाची रुग्णालय, जिल्हा रुग्णालय, याचप्रमाणे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व इतर आरोग्य संस्थांमध्ये आरोग्य शिबिर आयोजित करून त्या ठिकाणी महिलांना विविध तज्ज्ञांच्या सेवांसह आरोग्य सेवा पुरवायच्या आहेत.
हं. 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 हं.
ही संपूर्ण प्रक्रिया आपण या अभियानादरम्यान करणार आहोत.
अच्छा, म्हणजे या अंतर्गत सगळ्या प्रकारच्या तुम्ही मगाशी म्हणालात तसं सेवा की त्यांच्या आरोग्य तपासण्या केल्या जातील, त्याचं निदान केलं जाईल आणि त्यावर उपचारही केले जातील. सर, आत्ताच तुम्ही सांगितलं की या अंतर्गत नेमकं काय केलं जाणार आहे, या सुविधा कुठे मिळणार आहेत, तर यामध्ये कोणत्या सुविधांचा अंतर्भाव या अभियानात आहे ते सांगा.
यामध्ये जसं मी मगाशी सांगितलं की आपले ग्रामीण व शहरी भाग असतील, जसं ग्रामीण भागात आपण म्हणतो उपकेंद्र असतात, प्राथमिक आरोग्य केंद्र असतात, शहरी भागांमध्ये ग्रामीण रुग्णालय असतात, उपजिल्हा रुग्णालय असतात, मनपाचे शहरी रुग्णालय असतात, अर्बन हेल्थ पोस्ट असतात, जिल्ह्याचं रुग्णालय असतं, शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असतं.
हं. हं. हं.
या ठिकाणी विविध आरोग्य सेवांचा यामध्ये आपण अंतर्भाव करणार आहोत.
हं.
जसं की महिलांची आरोग्य तपासणी होणार आहे.
हं.
यामध्ये उच्च रक्तदाब म्हणजे ज्याला आपण हायपरटेन्शन म्हणतो, मधुमेह, डायबिटीज याची स्क्रीनिंग आपण करणार आहोत. त्याचप्रमाणे तीन प्रकारचे कॅन्सर म्हणजे तोंडाचा कर्करोग, स्तनाचा कर्करोग आणि गर्भाशयाच्या तोंडाचा कर्करोग याची देखील तपासणी करणार आहोत, निदान करणार आहोत.
हं. हं.
त्याचप्रमाणे महिला आणि किशोरवयीन मुलींची रक्तक्षयासाठी म्हणजे ॲनिमियासाठी आपण तपासणी करणार आहोत आणि काउन्सिलिंग करणार आहोत.
अच्छा. हं, हं.
त्याचप्रमाणे क्षयरोगाचे संशयित लक्षणं असणाऱ्या महिलांची आपण क्षयरोग निदानासाठी तपासणी करणार आहोत.
हं.
क्षयरोगांचे संशयित लक्षणं म्हणजे दोन आठवड्यांच्या कालावधीपेक्षा जास्त खोकला असणे, दोन आठवड्यांपेक्षा जास्त कालावधीमध्ये शरीरामध्ये बारीक ताप असणे, त्याचप्रमाणे वजन खूप कमी झालेलं असेल किंवा अंगावर मानेवर कुठे गाठी असतील तर अशा प्रकारे जर कोणाला लक्षणं असतील किंवा ज्या ठिकाणी अतिजोखीमाचा भाग असतो अशा ठिकाणच्या महिलांची आपण क्षयरोगासाठी तपासणी करणार आहोत.
हं. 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 हं.
त्याचप्रमाणे आपण सिकल सेल रोग या आजाराची देखील आपण इथे तपासणी करणार आहोत.
हं.
त्याचप्रमाणे सिकल सेल कार्डचे वितरण करणार आहोत आणि आदिवासी भागात सिकल सेल या आजाराबद्दल आपण समुपदेशन करणार आहोत. याचप्रमाणे माता आणि बाल आरोग्य सेवा म्हणजे maternal and child health services यामध्ये आपण गरोदर मातांच्या प्रसूतीपूर्व तपासण्या ज्याला आपण ए एन सी चेकअप्स म्हणतो ते आपण सर्व करणार आहोत आणि त्यांचं विविध विषयांवर काउन्सिलिंग करणार आहोत.
हं. हं.
जसं की प्रेग्नन्सीच्या दरम्यान मातेने काय आहार घेतला पाहिजे, कुठल्या एक्झरसाइजेस तिने केल्या पाहिजे, काय करावे काय करू नये यासाठी तिचं काउन्सिलिंग म्हणजे समुपदेशन आपण करणार आहोत.
हं.
त्याचप्रमाणे माता व बाल संरक्षण कार्ड म्हणजे M C P mother and child protection कार्डचे देखील आपण वितरण करणार आहोत. याचप्रमाणे ज्या स्त्रिया ज्या गरोदर माता आपल्या कॅम्पला येणार आहेत त्यांच्यासोबत जे लहान बालके राहतील चौदा वर्षांपर्यंत त्यांना त्यांच्या वयानुसार लसीकरणाचे विविध डोस देखील आपण या ठिकाणी तिथे त्यांना देणार आहोत.
हं. हं. हं, हं.
म्हणजे त्यांच्या वयाच्या आवश्यकतेनुसार त्यांचं लसीकरण देखील या कॅम्पमध्ये होणार आहे.
अच्छा.
याचप्रमाणे किशोरवयीन मुलींसोबत महिलांसाठी देखील मासिक पाळीची स्वच्छता आणि पोषण सत्राबद्दल देखील आपण यांना काउन्सिलिंग इथे करणार आहोत.
हं.
त्याचप्रमाणे आपल्या आहारामध्ये स्वयंपाकाच्या तेलाचा वापर दहा टक्के कमी करणे, तसेच आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये साखर किंवा तेल किंवा मीठ याचा वापर कमीत कमी करण्याबाबत देखील या ठिकाणी काउन्सिलिंग केला जाणार आहे. तसेच या कॅम्पच्या ठिकाणी आपण निक्षय मित्र बनवण्यासाठी मोहीम देखील राबवण्यात येणार आहे. या ठिकाणी क्षयरुग्णांना दत्तक घेऊन त्यांना उपचारादरम्यान कमीत कमी सहा महिन्यांसाठी दरमहा एक फूड बास्केट देण्यात येते.
हं.
या फूड बास्केट उपलब्ध करून देण्यासाठी आणि क्षयरोगाविरुद्धच्या या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी समाजातील विविध दानशूर व्यक्ती असतील, काही संस्था असतील, विविध संघटना असतील, यांना निक्षय मित्र बनून या क्षयरोगाविरुद्धच्या जन आंदोलनात सहभागी होण्यासाठी आपण प्रोत्साहन देणार आहोत. त्यासाठी निक्षय मित्रांचा समूह वाढवण्यासाठी या कॅम्पच्या ठिकाणी आपण प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून जास्तीत जास्त लोक, जास्तीत जास्त संस्था, विविध संघटना निक्षय मित्र बनतील, ते जास्तीत जास्त क्षयरुग्णांना हे फूड बास्केट प्रोव्हाइड करतील आणि जेणेकरून हा जो क्षयरोग आहे टीबी हा दूर करण्यासाठी शासनाला याच्याद्वारे मदत मिळणार आहे. त्याचप्रमाणे या शिबिरादरम्यान आपण काही ठिकाणी रक्तदान शिबिरांचं देखील आयोजन करणार आहोत. यामध्ये Indian red cross society, Akhil Bharatiya Terapanth Yuvak Parishad इत्यादी संस्थांच्या सहकार्याने रक्तदान शिबिरांचं आयोजन इथे करण्यात येणार आहे. आपणा सर्वांना माहिती आहे की दिनांक एक ऑक्टोबर हा दिवस राष्ट्रीय स्वेच्छा रक्तदान दिन म्हणजे national voluntary blood donation day असतो. त्या अनुषंगाने या अभियानाच्या कालावधीमध्ये आपल्याला माहिती आहे की सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर ही या अभियानाची कालावधी आहे. या कालावधीमध्ये आपण विविध ठिकाणी रक्तदान शिबिरे देखील आयोजित करणार आहोत आणि या शिबिराद्वारे देशात एक लाख युनिट रक्त गोळा करण्याचे ध्येय असून रक्तदात्यांची नोंदणी करण्याचेही प्रस्तावित आहे.
बर.
तर या अभियानादरम्यान माय जीओव्ही पोर्टलद्वारे रक्तदान प्रतिज्ञाही आपल्याला उपलब्ध करून द्यायची आहे. ती रक्तदानची प्रतिज्ञाही सर्व ठिकाणी घेण्यात येणार आहे.
अच्छा.
त्याचप्रमाणे या ठिकाणी आपण आयुष या विभागाची देखील सर्व्हिसेस आपण सगळीकडे देणार आहोत. आयुषमध्ये आयुर्वेद, योग, युनानी, होमिओपॅथी यासारख्या पॅथीजचं देखील आपण महत्त्व लोकांना सांगणार आहोत. त्याच्याबद्दल लोकांची काही क्युरियोसिटी असते ती दूर करणार आहोत. आयुर्वेद विभागाद्वारे विविध आजारांवर घरगुती उपचार पद्धती कशी आपल्याला करता येईल याच्यासाठी देखील आपण त्यांना या ठिकाणी या शिबिराच्या माध्यमातून काउन्सिलिंग आणि समुपदेशन करणार आहोत. त्याचप्रमाणे काही ठिकाणी योगाचे सेशन देखील आपण घेणार आहोत, जेणेकरून या शिबिराच्या ठिकाणी येणाऱ्या लोकांना निरोगी जीवनशैलीसाठी योग किती महत्त्वपूर्ण आहे याची माहिती त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. त्याचप्रमाणे या शिबिराच्या ठिकाणी आपण येणाऱ्या नागरिकांची, महिलांची प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेमध्ये नोंदणी करणार आहोत. त्यांना आभा कार्ड, त्याचप्रमाणे आयुष्यमान वयवंदना कार्ड इत्यादी कार्ड बनवून त्यांना या ठिकाणी वाटप देखील आपण करणार आहोत.
अच्छा.
तर ही एक अशा प्रकारे सर्वव्यापी सर्व डिसिजेसची स्क्रीनिंग, त्याच्याबद्दल निदान आणि ते उपचार, त्याचबरोबर काउन्सिलिंग आणि हेल्दी लाईफस्टाईलसाठी आयुषचा समावेश अशा बऱ्याच पद्धतींचा अवलंब करून हे अभियान आपल्याला यशस्वी करायचं आहे.
खूपच सर्वसमावेशक असं हे तुमचं अभियान आहे. सर, या अभियानाअंतर्गत कोणत्या विशेषज्ञांच्या सेवा लोकांना मिळणार आहेत त्याबद्दल सांगा.
बघा, ग्रामीण भागात उपकेंद्र असतात आणि प्राथमिक आरोग्य केंद्र असतात. या ठिकाणी विशेषज्ञ उपलब्ध नसतात. तर या ठिकाणी आपण विविध आजारांची फक्त स्क्रीनिंग करणार आहोत. सगळ्या आजारांची स्क्रीनिंग त्या ठिकाणी आपले मेडिकल ऑफिसर्स जे असतात त्यांच्यामार्फत आपण करणार आहोत. परंतु शहरी भाग जिथे ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय, मनपाचे रुग्णालय, जिल्ह्याचं रुग्णालय, त्याचप्रमाणे शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असतील, अर्बन हेल्थ पोस्ट असतील, अशा ठिकाणी आपण विविध तज्ज्ञांची सेवा देणार आहोत, ज्यामध्ये स्त्रीरोग तज्ज्ञ असतील, बालरोग तज्ज्ञ असतील, नेत्ररोग, त्याचप्रमाणे कान नाक घसा तज्ज्ञ, दंत शल्यचिकित्सक, त्वचारोग तज्ज्ञ, मानसोपचार तज्ज्ञ इत्यादी जे विशेषज्ञ आहेत यांची सेवा या ठिकाणी आपण देणार आहोत. हे विशेषज्ञ आपल्याला जिल्हा शासकीय रुग्णालय असेल किंवा शासकीय वैद्यकीय महाविद्यालय असेल किंवा जे खाजगी रुग्णालय आहेत यांच्याकडून आपल्याला या विशेषज्ञांची सेवा आपण या शिबिरामध्ये देणार आहोत. म्हणजे आपण शासनासोबतच विविध खाजगी रुग्णालय, त्याचप्रमाणे विविध आरोग्य संस्था यांचा देखील समावेश, यांचा देखील सहभाग या अभियानामध्ये आपण घेणार आहोत.
वा वा, खरं तर खूपच चांगलं आहे. तुम्ही म्हणालात तसं ग्रामीण भागात याचा उपयोग आपल्याला जास्त होईल, कारण तिथे विशेषज्ञ नसतात. सर, मला असं सांगा की या अभियानाचा फायदा नेमका कोणाला होणार आहे?
या अभियानाचा फायदा विशेषतः हे अभियान स्त्रियांसाठी आहे. तर सर्व वयोगटातील स्त्रिया, त्यामध्ये गरोदर माता असतील, स्तनदा माता असतील, किशोरवयीन मुली असतील, वयोवृद्ध माता असतील, या सर्वांना या अभियानाचा फायदा होणार आहे. त्याचबरोबर या स्त्रियांसोबत येणारे चौदा वर्षांखालील बालके, मग ते मुलं असतील किंवा मुली असतील, यांना देखील या अभियानाचा फायदा होणार आहे.
बरोबर,
परंतु या अभियानासोबतच जे पुरुष या अभियानाच्या ठिकाणी येतील त्यांना कुठलीही सेवा नाकारल्या जाणार नाही आहे. त्यांची देखील या अभियानादरम्यानच तपासणी होणार आहे. त्यामुळे मी असं म्हणेल की या अभियानाचा फायदा संपूर्ण समाजाला होणार आहे, इररिस्पेक्टिव्ह ऑफ their age.
Sir, हे अभियान शासकीय आहे हे तर तुम्ही सांगितलंच आहे, पण तरी सुद्धा एक प्रश्न की या सगळ्या ज्या तुम्ही स्क्रीनिंग करणार आहात किंवा ज्या काही सेवा तुम्ही देणार आहात यासाठी काही फी आकारायची आहे का?
अजिबात नाही मॅडम. ही जी सेवा आहे ही शासनाच्या मार्फत आहे आणि सर्व शासकीय आरोग्य संस्थांमध्ये हे शिबिर आपलं होणार आहे. त्यामुळे इथे दिल्या जाणाऱ्या सर्व सर्व्हिसेस, स्क्रीनिंग सर्व्हिसेस असतील, डायग्नोस्टिक सर्व्हिसेस असतील, काउन्सिलिंग असेल, सर्व काही निशुल्क आहे.
वा, हे तर खूपच चांगलं आहे. सर, मला असं सांगा की हे जे सगळं अभियान राबवलं जाणार आहे, तुम्ही सुरुवातीलाच असं म्हणालात की आपल्या गावात किंवा आपल्या जिल्ह्यात नाही तर संपूर्ण देशभर हे अभियान चालू आहे, तर हे अभियान चालवण्यासाठी नेमकी कार्यपद्धती काय आहे?
हे अभियान अतिशय सिस्टमॅटिक पद्धतीने शासनाने राबवलेलं आहे. यामध्ये सर्वप्रथम त्यांनी जिल्हा स्तरावर नोडल ऑफिसर्सची नियुक्ती केली, त्याचप्रमाणे तालुका स्तरावर विविध नोडल ऑफिसर्सची नियुक्ती केली. या नोडल ऑफिसर्सला विविध ठिकाणी विविध प्लॅटफॉर्मद्वारे यांची ट्रेनिंग घेण्यात आली की आपल्याला कसं करायचं आहे, कुठे कुठे कॅम्प्स घ्यायचे आहेत, त्यांच्याकडून प्लॅनिंग मागवण्यात आली. त्याचप्रमाणे कोणाकोणाला आपल्या अधीनस्थ जे कर्मचारी काम करतात त्यांना कशा प्रकारे ट्रेन करायचं आहे, कुठली सर्व्हिसेस घ्यायची आहे, स्पेशालिस्टची सर्व्हिसेस कुठून मिळणार आहे, याच्यासाठी कोऑर्डिनेट कोणाला करायचं आहे, याची सर्व ट्रेनिंग ऑनलाईन प्लॅटफॉर्मद्वारे या सर्व नोडल ऑफिसर्सला वेळोवेळी शासनातर्फे देण्यात आलेली आहे.
हं. हं.
त्याचप्रमाणे हे जे दिलेले कामं आहेत हे कुठपर्यंत आलेले आहेत, त्याचा प्रोग्रेस काय आहे, याचा वेळोवेळी रिव्ह्यू देखील शासनाद्वारे घेण्यात आलेला आहे.
अच्छा. हं.
त्याचप्रमाणे या अभियानाच्या दरम्यान दररोज याची डेली रिपोर्टिंग होणार आहे, तर ती रिपोर्टिंग देखील अद्ययावत राहावी, प्रॉपर राहावी, अपडेटेड राहावी यासाठी शासनाने ॲप देखील निर्माण केलेले आहे.
हं. हं.
त्या ॲपचं देखील ट्रेनिंग सगळ्या लोकांना दिलेलं आहे. म्हणजे काय होतं की आपण एखादं शिबिर घेतो, शिबिरात आपण काम करतो, तपासणी करतो, निदान करतो, त्याची आकडेवारी घेतो, परंतु ती आकडेवारी, ते रिपोर्टिंग शासनाला विविध फॉर्मॅटद्वारे विहित कालावधीमध्ये पोहोचणे देखील महत्त्वाचं असतं, जेणेकरून शासन वरिष्ठ स्तरावर म्हणजे केंद्र स्तरावर ते रिपोर्टिंग सादर करणं शासनाला सोपं होतं.
हं. बरोबर. हं.
त्यासाठी या ॲपची निर्मिती झालेली आहे. अतिशय सोपं ॲप आहे. त्यामध्ये नेमका आपल्या कॅम्पमध्ये किती लाभार्थी आले, त्यांना काय काय सर्व्हिसेस आपण दिल्या एजनुसार, त्याचप्रमाणे कोणाला रेफर करण्यात आलेलं आहे का, कोणाची काही सर्जरी वगैरे आहे का, ब्लड डोनेशन किती लोकांनी केलं, किती लोकांना प्रसूती दरम्यानच्या सेवा काउन्सिलिंग किती लोकांना मिळाले आहे, क्षयरोगाचे किती संशयित आपल्याला मिळालेले आहे, किती लोकांचं, किती बालकांचं लसीकरण याच्यात झालेलं आहे, कॅन्सरची स्क्रीनिंग किती लोकांची झाली, हायपरटेन्शन, डायबिटीज अशा प्रकारे किती सिकल सेल किंवा आयुषद्वारे आपण किती लोकांना यामध्ये सर्व्हिसेस दिल्या, या सगळ्या गोष्टींचा अंतर्भाव या ॲपमध्ये आहे.
हं. हं. अच्छा. हं. हं. हं.
त्याचप्रमाणे या ॲप व्यतिरिक्त एक मॅन्युअल रजिस्टर देखील आपल्याला या ठिकाणी ठेवण्याचे निर्देश आहेत, जेणेकरून कुठलीही माहिती जर त्या ॲपमध्ये नसेल तर आपल्याला कुठलीही माहिती आपल्या रजिस्टरमध्ये ऐनवेळी सापडली पाहिजे.
हं. हं. वाह!
म्हणजे या अभियानादरम्यान येणाऱ्या नागरिकांची सर्व माहिती या अभियानादरम्यान आपल्याला ठेवायची आहे.
हं.
तर हे एक अतिशय स्तुत्य उपक्रम शासनाने या अभियानादरम्यान केलेला आहे. याची फुल प्रूफ मी म्हणेल की प्लॅनिंग झालेली आहे आणि त्याची इम्प्लिमेंटेशन देखील सुरू आहे.
खरोखरच. <laughs> वा वा, छानच. सर, मला असं सांगा की आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये या अभियानाअंतर्गत कोणत्या आरोग्य संस्थेत या सेवा दिल्या जाणार आहेत?
आपल्या रत्नागिरी जिल्ह्यामध्ये जवळपास तीनशे अठ्याहत्तर उपकेंद्र आहेत. त्याचप्रमाणे अडुसष्ट प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, तीन शहरी प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, आठ ग्रामीण रुग्णालय आहेत, एक उपजिल्हा रुग्णालय आहे, नगरपालिकेचा एक दवाखाना आहे आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि जिल्हा रुग्णालय असं एक आहे.
हं. हं.
या सर्व ठिकाणी आपण या शिबिराचा लाभ लाभार्थ्यांना देणार आहोत.
हं.
तर याचं प्लॅनिंग आपण केलेलं आहे. सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबरपर्यंतचं प्लॅनिंग आहे. दिनांक सतरा सप्टेंबरला आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी शासकीय रुग्णालयामध्ये तसेच उपजिल्हा रुग्णालय कामथे येथे हा कॅम्प झालेला आहे. त्याचप्रमाणे P H C Khanu, U P H C Konkan Nagar, P H C Hatkhamba या ग्रामीण भागात देखील सतरा तारखेला हा कॅम्प झालेला आहे. त्याचप्रमाणे अठरा तारखेला ग्रामीण रुग्णालय पाली, त्याचप्रमाणे P H C Kapre, P H C Bamnoli, Sub centre Kapalgaon, P H C Chikhli येथे देखील हा कॅम्प झालेला आहे. त्याचप्रमाणे एकोणवीस तारखेला उपजिल्हा रुग्णालय दापोली, त्याचप्रमाणे ग्रामीण रुग्णालय देवरुख, तसेच P H C Phurus, sub centre Terav, P H C Kotavade, P H C Watad, sub centre Palpine, sub centre Palshet या ठिकाणी देखील हा कॅम्प झालेला आहे. त्याच पद्धतीने वीस सप्टेंबरला उपजिल्हा रुग्णालय कळमनी, त्याचप्रमाणे P H C Wahal, sub centre Nandgaon, U P S C Chiplun Prabhat road, sub centre Patphanale, sub centre Kotluk या ठिकाणी देखील हा कॅम्प झालेला आहे. आणि रविवारच्या दिवशी युजली आपण कॅम्प ठेवलेले नाही आहेत. त्याचप्रमाणे बावीस सप्टेंबरला ग्रामीण रुग्णालय लांजा, त्याचप्रमाणे P H C Adare, sub centre Kaluste, P H C Chanderai, sub centre Ganeshgude, P H C Talveli या ठिकाणी हा कॅम्प होणार आहे.
अच्छा.
तसेच तेवीस सप्टेंबरला ग्रामीण रुग्णालय राजापूर, तसेच P H C Shirgaon, sub centre Kalkavane, P H C Jakadevi, sub centre Velam, sub centre Sakhari Budruk या ठिकाणी हे कॅम्प होणार आहेत. चोवीस सप्टेंबरला ग्रामीण रुग्णालय रायपाटण, त्याचप्रमाणे ग्रामीण भागात P H C Dadar, sub centre Alore, P H C Khanu, P H C Hedvi, sub centre Adur या ठिकाणी हे कॅम्प होणार आहेत. पंचवीस सप्टेंबरला ग्रामीण रुग्णालय गुहागर येथे, तर ग्रामीण भागातील P H C Savarde, sub centre Dahivali, sub centre Shivane आणि सब सेंटर शीर या ठिकाणी या कॅम्पचे नियोजन करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे सव्वीस सप्टेंबरला ग्रामीण रुग्णालय Sangameshwar, P H C Rampur, sub centre Nivali, sub centre Ganeshgude, sub centre Kalzondi, P H C Ablodi या ठिकाणी या शिबिराचे आयोजन करण्यात आलेले आहे. सत्तावीस सप्टेंबरला शहरी भागात ग्रामीण रुग्णालय मंडणगड, तर ग्रामीण भागात P H C Kharvate, sub centre Dalwante, sub centre Varveli, sub centre Kudali या ठिकाणी हे शिबिर आयोजित करण्यात आलेले आहे. त्याचप्रमाणे एकोणतीस सप्टेंबरला उपजिल्हा रुग्णालय कामथे, त्याचप्रमाणे जिल्हा शासकीय रुग्णालय रत्नागिरी येथे, तर sub centre Veer, sub centre Pedambe, sub centre Charveli, sub centre Nevare, P H C Kolavali या ठिकाणी हे शिबिर ठेवण्यात आलेले आहे. दिनांक तीस सप्टेंबरला उपजिल्हा रुग्णालय दापोली, तर sub centre Vehale, sub centre Khershet, P H C Malgund, त्याचप्रमाणे sub centre Anjavel, sub centre Velneshwar या ठिकाणी या कॅम्पचे आयोजन करण्यात आलेले आहे. आणि सर्वतोपरी शेवटी एक ऑक्टोबरला ग्रामीण रुग्णालय पाली तसेच नगरपालिका खेड या दवाखान्यात शहरी भागात, तर ग्रामीण भागात sub centre Pophali, sub centre Nanij, sub centre Veldur, sub centre Sural या ठिकाणी, तसेच sub centre Tamhanmala, sub centre Kondmala, sub centre Aare, sub centre Kaundhar Kalsur या ठिकाणी आपण या शिबिरांचं आयोजन केलेलं आहे. म्हणजे यामध्ये आपण सतरा सप्टेंबरपासून दोन ऑक्टोबर म्हटलेलं आहे आपण, परंतु आपला कॅम्पचा शेवटचा दिवस एक ऑक्टोबरला आपण घेतो आहे.
तर हे पंधराही दिवसांचं नियोजन या कॅम्पचं आपण ऐकलेलं आहे.
खूपच सुंदर नियोजन आहे सर हे. मला आता असं सांगा की लोकांना काय आवाहन कराल तुम्ही?
मी आरोग्य विभाग रत्नागिरी यामध्ये माननीय जिल्हा आरोग्य अधिकारी तसेच माननीय जिल्हा शल्य चिकित्सक रत्नागिरी यांच्या वतीने संपूर्ण जनतेला आवाहन करेल की हे एक सर्वसमावेशक असं शिबिर आहे. यामध्ये जरी स्त्रियांची तपासणी होणार असली तरी जास्तीत जास्त नागरिकांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. समाजातील सर्व स्तरातील स्त्रियांनी, सर्व वयोगटातील स्त्रियांनी आवर्जून या शिबिरांचा लाभ घ्यायचा आहे. विविध रोगांची तपासणी इथे करायची आहे. तसेच विविध विषयांवर या ठिकाणी समुपदेशन केलं जाणार आहे, त्याचाही लाभ प्रत्येकाने घ्यायचा आहे. या अभियानादरम्यान जास्तीत जास्त स्त्रियांची नोंदणी, त्याचप्रमाणे जास्तीत जास्त चौदा वर्षांखालील बालकांची नोंदणी या शिबिरामध्ये झाली पाहिजे. यासाठी सगळ्या लोकांनी, समाजातील सर्व घटकांनी यामध्ये सक्रिय सहभाग घ्यायचा आहे, असे जिल्हा आरोग्य प्रशासनाच्या वतीने मी सर्वांना नम्रतेचे आवाहन करतो.
मला असं वाटतं की या अभियानाचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि हे अभियान यशस्वी होण्यासाठी मदत करावी. सर, तुम्ही इथे आलात आणि स्वस्थ नारी सशक्त परिवार या अभियानाविषयी खूपच चांगली माहिती आमच्या श्रोत्यांना करून दिलीत, त्याबद्दल आकाशवाणी परिवारातर्फे मी आपले आभार मानते. धन्यवाद.
Thank you.